पालकांना आपली मुलगी बाहेर पाठवत असताना किती भीती वाटत असावी याची तर कल्पनाच करवत नाही. काय दोष त्या डॉक्टर महिलेचा? किती स्वप्न तिने पाहिले असावे? एकुलती एक मुलगी, काय अवस्था असेल तिच्या आई वडिलांना? नका छळू आता महिलांना, बस करा. अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे अशा एका पाठोपाठ अत्याचाराच्या घटना देशात घडत घडताना दिसत आहेत. मला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण खूप आक्रोश आहे. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला घटना घडते. नऊ ऑगस्टला एक ट्रेनिंग घेत असलेल्या महिला डॉक्टरचं प्रेत मिळतं. आठ ऑगस्ट नंतरच्या काळात संपूर्ण देश स्वतंत्र भारताच्या दिवसाची स्वतंत्र भारत दिवस दिवसाची तयारी करत आहे आणि इकडे या डॉक्टर महिलेवर अत्याचार घडल्याची घटना घटित होते. हे फार हृदयाला हेलावून सोडणारी दुःखद घटना. कोलकाता येथील आरजी कार वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरावर झालेला बलात्कार आणि त्यानंतर तिच्या निर्घृण हत्येच्या घटनेनं संपूर्ण देशभरातील वातावरण ढवळून निघालं आहे. महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या घटनेचे पडसाद उमटलेले दिसून येत आहेत. छत्रपती संभाजीनगर पूर्वीच्या औरंगाबादमध्ये घाटी रुग्णालयातील पाचशे बत्तीस तर मिनी घाटीतील रुग्णालयातील बत्तीस डॉक्टर संपावर आहेत. त्यामुळे अनेक रुग्णांना उपचाराअभावी माघारी फिरावं लागत आहे. बलात्कार व खून प्रकरणाने देशभरामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. या क्रूर घटनेच्या निषेधार्थ देशभरातील निवासी डॉक्टरांच्या संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांची संघटना माडने राज्यभरात संप पुकारला आहे. गुन्हेगाराला कठोर शिक्षा करण्याची मागणी डॉक्टरांच्या संघटनांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास करणारं पथक ढिसाळ काम करत असल्याच्या आरोपानंतर देशभरातील संतापाची लाट पाहता ह्या घटनेचं गांभीर्य पाहून सरकारने या प्रकरणाचा तपास केंद्रीय गुन्हे अन्वेषण सी बी आय कडे सोपवला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण सविस्तर आजच्या आपल्या ह्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. जे असे नराधम असतात की मुली व महिलांवर अत्याचार व बलात्कार करून तिचा मर्डर करतात. वय एकतीस वर्ष असलेली मुलगी एम बी बी एस मध्ये नुकतीच प्रॅक्टिस करत होती. या घटनेतील महिलेचे घटनेचे फोटो पाहिले तर अंगावर काटा. तिचे ओठातून डोळ्यातून रक्त आलेले होते. ती चष्मा लावत होती तर चष्मा फुटून चष्म्याच्या काचा डोळ्यात घुसून रक्त आलेलं होतं. तिने झटापट करून विरोध करण्याचा प्रयत्न केला होता. तिच्या प्रायव्हेट पार्टमधून रक्त येत होते. म्हणजे किती अमानुषपणे हत्या झाली हे यातून लक्षात येतं. यातील आरोपी संजय रॉय नावाचा आरोपी हा पोलिसांना सापडला असून न्यायालयीन कोठडीत आहे. तो बॉक्सर होता. बॉक्सिंगचाच फायदा घेऊन डॉक्टर मुलीच्या चष्म्यावर मारल्यामुळे चष्मा फुटून चष्म्याचा काच डोळ्यातून डोळ्यात घुसला होता. डोळ्यात जर साधा कचरा जरी गेला तर किती त्रास होतो, पण मग डोळा फुटून डोळ्यात रक्त निघून काच जाऊन त्याचं रक्त निघू लागले असेल तर तिला किती सामना करावा लागला असेल याची कल्पना करणे निशब्दच गोष्ट आहे. सर्वसाधारणपणे मुलींनी व्यवस्थित कपडे घालावे.
एकट्याने फिरायला जाऊ नये, एकटी मंदिरात जाऊ नये किंवा कुठेही अवेळी जाऊ नये असे महिलांबद्दल, मुलींबद्दल बोलल्या जाते. पण ही मुलगी ना बाहेर गेली होती, ना अवेळी गेली होती, ना मंदिरात गेली होती, ना अपुरे कपडे घातले होते. तर ही डॉक्टर महिला तर रुग्णांना सेवा देत होती. कुठेही फिरायला गेली नसताना आठ ऑगस्टला आपली ड्युटी संपून विश्रांती घ्यायला हॉस्पिटलमधील तिसऱ्या माळावरील सेमिनार हॉलमध्ये गेली होती. तिथे तिची शेवटची विश्रांतीच म्हणावी लागेल. काही लोक या पीडिता डॉक्टर महिलेचे फोटो आणि तिचे नाव सोशल मीडियावर उजागर करीत आहेत. मला त्यांना विनंतीपूर्वक सांगायचे आहे की बी एन एस कायद्यान्वये बळी असलेल्या महिलेचे फोटो आणि नाव उजागर करता येत नाही. तो गुन्हा ठरतो, तो ऑफेन्स आहे आणि म्हणून नाव आणि फोटो व्हायरल करू नका. आरोपी दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये कामावर येतो. संजय रॉय हा आरोपी तेथील पोलिसाच्या समवेत काम करत असायचा. गोरगरीब रुग्णांना ऍडमिट करायचा आणि त्याच्या बदल्यात गोरगरिबाकडून पैसे घ्यायचा. त्याला हॉस्पिटलमधील संपूर्ण माहिती होती. कोणाची ड्युटी कधी असते, कोणते डॉक्टर कुठे काम करतात हे सर्व त्याला माहिती असायचे. आरोपीने त्याचे काम आटोपल्यानंतर नंतर दारू पिली आणि पोर्न व्हिडिओ मोबाईलमध्ये पाहिले. नंतर पीडिताची ड्युटी संपल्यानंतर पीडिता जिथे गेली तिथे तो गेला आणि तिथे जाऊन तिच्याशी झटापट करू लागला. तिने या घाण कृत्याला विरोध केला म्हणून बॉक्सिंग स्टाईलने तिच्या डोळ्यावर ढोसा मारला. चष्मा असल्यामुळे तो चष्म्यावर बसला आणि चष्मा फुटून त्याचा ग्लास डोळ्यात घुसला. डोळ्यातून रक्त येत होते, तरीही ती झुंज देत होती, विरोध करत होती. त्यानंतर त्यांनी मानेवर आरोपींनी मानेवर मारून फ्रॅक्चर केलं. प्रायव्हेट पार्टमध्ये सुद्धा खूप जखमा केल्या होत्या. रुग्णसेवेत जीवदान देणाऱ्या डॉक्टरला जीवदान देण्याच्या बदल्यात अत्याचार करून जखमी करून तिलाच मारून टाकले होते. आरोपीला पकडणं तेवढं सोपं नव्हतं, पण आरोपीच्या कानातल्या ब्लूटूथमुळे आरोपीची ओळख पटली होती. ज्या ठिकाणी हे कृत्य झालं होतं त्या ठिकाणी ब्लूटूथ तुटून पडलेलं होतं. तेच ब्लूटूथ आरोपीच्या कानात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसलं होतं. पोलिसांनी ड्युटीवर असलेल्या प्रत्येकांना ब्लूटूथ कनेक्ट केलं आणि आरोपीला कनेक्ट झालं आणि आरोपी हा पोलिसाच्या समवेतच हॉस्पिटलमध्ये होता. हॉस्पिटलमध्ये आणि त्याला पोलिसांनी पकडलं आणि त्यांनी मी गुन्हा केलाय, मलाच फाशी द्या असं कबूलही केलं. अशा नराधमांना भर चौकात मृत्यूदंडाची शिक्षा झाली पाहिजे. तसा कायद्यात बदल घडला पाहिजे. या बाबतीतला पोस्टमार्टम रिपोर्टही पोलिसाच्या हाती लागला आहे. तो पाहण्या अगोदर मला डॉक्टरांना विनंती करायची आहे की अमानवीय दुःखद घटनेचा संताप व्यक्त करणे स्वाभाविक आहे. डॉक्टर हे जरी देव नसले तरीही देवापेक्षा कमी नाहीत, कारण उपचार करण्याची पवित्र जबाबदारी डॉक्टरांवर आहे. म्हणून आपल्या ह्या संपामुळे आपल्याकडे इलाज करण्यासाठी येणाऱ्या लोक लोकांना उपचार मिळावेत. आपल्या संपामुळे रुग्णावर अन्याय होऊ नये. अन्यायाला न्यायात बदल करण्यासाठी अजून रुग्णांवर जास्तीचे अन्याय करणे, मला वाटतं की इलाजासाठी येणाऱ्या पेशंटचे प्राण वाचणार नाहीत. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. ह्यासारख्या घटना घडून येऊ नये यासाठी तुमच्याकडून जेवढी लोकांची मानसिकता बदलता येईल त्यासाठी प्रयत्न करावेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा ही नम्र विनंती आहे.
जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही किंवा आरोपी मृत्यूदंडापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत त्या शिक्षेपर्यंत पोहोचण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. तुम्हाला या दुःखद घटनेबद्दल काय वाटते तेही कमेंट करून नक्की सांगा. पोस्टमार्टममध्ये पीडितेसह अबनॉर्मल लैंगिक छळ करण्यात आला. त्यामुळे गुप्तांगावर खोल जखमा झाल्या. पीडितेने ओरडू नये म्हणून तिचं नाक आणि गळा दाबण्यात आला. गळा आवळला गेल्याने थायरॉइड कर्टिलेजला इजा झाली. पीडितेचं डोकं भिंतीवर ठेवून तिचा गळा दाबण्यात आला. त्यामुळे तिला ओरडता आलंच नाही. तिच्या पोटावर, ओठावर आणि बोटावर, पायावर जखमा झाल्या होत्या. पीडितेवर इतका भयंकर हल्ला करण्यात आला होता की तिच्या चष्म्याच्या काचा तिच्या दोन्ही डोळ्यामध्ये घुसल्या. त्याच्यामुळे तिच्या डोळ्यातून रक्त येत होतं आणि तिच्या प्रायव्हेट पार्टला पण जखमा केल्यामुळे प्रायव्हेट पार्टमधून पण वाह रक्त वाहत होतं. पीडितेच्या चेहऱ्यावर नखाने ओरबडल्याच्या खुणा आहेत. पीडितेने स्वतःला वाचण्यासाठी खूप संघर्ष केल्याचंही अहवालात नमूद आहे. त्यामुळे ही एवढी मोठी घटना एका व्यक्तीने केलेली नसून सह आरोपी पण आहेत. पीडितेवर गँगरेप झाला आहे असेही बोलल्या जात आहे. परंतु सदर आरोपी कधी पकडल्या जातील, ते सह आरोपी कधी पोलीस आणतील, ही वेळ आल्यानंतर आणि पोलिसांनी पकडल्यानंतरच कळेल. दरम्यान कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर संदीप घोष यांनी ही घटना घडल्यानंतर लगेच राजीनामा का दिला आणि त्यांना इतकं लवकर दुसरीकडे प्रिन्सिपल पद का दिलं, त्यांना क्लीन चिट का दिली, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. राजकीय त्याच्यामध्ये काही राजकीय दबाव आहे का, असाही प्रश्न अनुत्तरित आहे. ह्या प्रकरणामुळे दिल्ली गँगरेप दोन हजार बाराची जी निर्भया केस झाली होती तर त्या केसची आठवण झाली आहे. दोन हजार बारा पासून तर आजपर्यंत आपण देशामध्ये अशा प्रकारच्या घटना कमी करू शकलो नाही, याची तर शोकांतिकाच आहे. अर्थातच काय तर कलकत्ता निर्भया केस होऊन तीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा देशाने पाहिली आहे. कलकत्ता हायकोर्टाने सदर प्रकरणातले पुरावे जसे आहेत तसे न्यायालयात दाखल झाले पाहिजे. पुराव्याची छेडछाड न होता प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नये. पोलीस आयुक्त यांना अशी तंबी देऊन योग्य तपास करण्याबाबतचे आदेश दिले आहेत.